सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. नगर परिषदा व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर निवडणूक निर्णय अधिकारी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या नेमणुका करण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी याबाबत आदेश जारी केला आहे. जिल्ह्यात अकरा नगर परिषद व नगरपंचायतीसाठी एक डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. दरम्यान निवडणुकांचे कामकाज पार पाडण्यासाठी उपजिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तसेच महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील निवडणूक प्रमुख निवडले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्याच्या निवडणुका प्रभारी पदाची जबाबदारी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे देण्यात आली आहे. अहिल्यानगर शहर निवडणूक प्रमुख विक्रम पाचपुते असतील. अहिल्यानगर उत्तर जिल्हा स्नेहलता कोल्हे, अहिल्यानगर दक्षिण जिल्हा निवडणूक प्रमुख डॉक्टर सुजय विखे हे असतील. गेल्या सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती, घरे, रस्ते, पूल, वीज व पाणी पुरवठा तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाच्या उच्चस्तरीय केंद्रीय पथकाने पाथर्डी तालुक्यातील विविध गावांना भेट देऊन नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली. दरम्यान या पथकाने मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडून नुकसानीचा सविस्तर आढावा घेतला होता. पाथर्डी तालुक्यात बुधवारी आत्महत्याच्या सलग घटनांनी खळबळ उडाली आहे. तालुक्यातील घाटशिरस येथे नवविवाहित दाम्पत्याने झाडाला गळफास घेऊन जीवन संपवले, तर पाथर्डी शहरातील इंदिरानगर भागात एका अठ्ठावीस वर्षीय महिलेने राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. तसेच साकेगाव येथील तीस वर्षीय युवकाने काही दिवसांपूर्वी विष प्राशन केले होते. बुधवारी उपचारादरम्यान त्याचीही मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या चौघांच्या मृत्यूमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. बेकायदेशीर आपल्या ताब्यातील चार चाकी वाहन चालवून रस्त्याने पायी जाणाऱ्या दोघांना चिरडल्याची घटना नुकतीच अकोले शहराजवळ घडली आहे. या अपघातात एकाचा मृत्यू झाला असून दुसऱ्याची प्रकृती चिंताजनक आहे. संबंधित वाहन चालक हा राजूर येथील एका प्रतिशय शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून कार्यरत असून तो मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत असल्याचे समजते. या अपघातामध्ये पायी जाणारे दिलीप लक्ष्मण घुले यांचा मृत्यू झाला आहे, तर राजेंद्र लिंबा डोके हे जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. कळवण्यात आनंद वाटतो की कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड आणि कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळ गौतम नगर यांच्या संयुक्त विद्यमाने माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांचे तेरावे पुण्यस्मरण निमित्त कर्मवीर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा वाजता, स्थळ गौतम पब्लिक स्कूल, गौतम नगर, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. शुभ हस्ते नामदार माननीय श्री दत्तात्रय भरणे साहेब, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य. अध्यक्ष माननीय श्री अशोकराव शंकरराव काळे साहेब, माजी आमदार, ज्येष्ठ संचालक, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड. प्रमुख उपस्थिती आमदार माननीय श्री आशुतोष अशोकराव काळे, चेअरमन, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड. तरी कृपया या समारंभास आपण आवश्यक उपस्थित राहावे ही विनंती. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेतकऱ्याच्या नावे ट्रॅक्टर घेऊन त्याची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ट्रॅक्टर पळवणाऱ्या टोळीतील दोन आरोपींना श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकाने अटक करत नऊ ट्रॅक्टरसह दोन मोटारसायकल असा एकूण एकाहत्तर लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. कोपरगाव तालुक्यातील रस्त्याची दुरवस्था, विशेषतः झगडे फाटा ते तळेगाव दिघे रस्त्याच्या अत्यंत दयनीय अवस्थेचा मुद्दा रांजणगाव देशमुख येथे आयोजित उप बाजार समितीच्या भूमिपूजन कार्यक्रमात चांगलाच गाजला. सत्ताधारी पक्षातील दोन युवा नेत्यांमध्ये याच मुद्द्यावरून व्यासपीठावर शाब्दिक वार पलटवार झाल्याने कार्यक्रमाला चांगलेच रंगत आली. कोपरगाव नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी आरक्षण असल्यामुळे काळे विरुद्ध कोल्हे आणि महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे गटात चुरस निर्माण झाली आहे. विविध गटातट्यात बैठकांनी जोर धरला आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर ओरिजिनल ओबीसींनाच अध्यक्षपदाची संधी मिळावी अशी मागणी जोर धरीत आहे. यामुळे राजकीय समीकरणे अधिक गुंतागुंतीची झाली आहेत. कारखान्याच्या माध्यमातून भोजापूर चारी निर्माण करण्यात आली. दरवर्षी पाणी देण्यासाठी प्रयत्न केला. यावर्षी जास्त पाऊस झाल्याने पाणी आले. हे एका वर्षात झाले नाही. ज्यांचे योगदान नाही ते लोक आता बोलत आहेत. निळवंडे काम जनतेने विसरावे म्हणून भोजापूरचा बोलबाला केला जात असल्याची टीका काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी केली. आपण मंजूर केलेल्या उपसा जलसिंचन योजनांची स्थगिती रद्द करून तातडीने कामे सुरू करा अशी मागणी त्यांनी केली आहे.
कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात एका चार वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना पाच नोव्हेंबर रोजी संध्याकाळी घडली. संतप्त ग्रामस्थांनी टाकळी फाट्यावर रस्ता रोको करत प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला. यावेळी टाकळी फाट्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा मोठा फौज फाटा या ठिकाणी आला होता. सदर मयत झालेली मुलीचे नाव नंदिनी प्रेमदास चव्हाण, वय वर्ष चार, राहणार तळेगाव नांदगाव असे आहे. हे कुटुंब ऊस तोडणी करण्यासाठी आले असल्याचे समजते. कोपरगाव तालुक्यातील बिबट्याची दहशत मोठ्या प्रमाणात वाढतच चालली आहे. आठवड्याभरात बिबट्याने लहान मुलांसह नागरिकांवर हल्ला केल्याच्या घटना ताज्या असताना आज या ऊस तोड कामगारांच्या चिमुकलीला बिबट्याने उचलून नेत तिला ठार केले. आता तरी प्रशासन जागे होणार का, या बिबट्याचा बंदोबस्त करणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.